नमस्कार माझे गाणं आहे टन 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 राहा तुम्ही टन टन दन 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 आवडल्यास लाइक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला विसरू टन दन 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 एकदम भारी भारी मस्त मस्त गाणे टन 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 राहा तुम्ही टन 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 दन धन दन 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 टन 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 राहा तुम्ही टन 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 दन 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 करा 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 दन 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 काम करा दन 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 करा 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 दन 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 काम करा दन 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 व्यायाम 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 करा करा दन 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 व्यायाम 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 करा करा दन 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 टन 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 रहा तुम्ही टन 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 दन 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 पोटभर खा आनंदी रहा मजेत रहा खुशीत रहा पोटभर खा आनंदी राहा मजेत राहा खुशीत राहा समाधानी राहा व्यवस्थित योग्य योग्य राहा टन टन टनटन जीवन होईल टनटन टनटन टन टन जीवन होईल टनटन टनटन टन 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 राहा तुम्ही टन टन टनटन टन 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 धन दन दन, दन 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 टन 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 रहा तुम्ही टन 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 दन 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 पचेल तेवढेच खा जमेल तेवढेच खा पचेल तेवढेच खा जमेल तेवढेच खा सुंदर छान खा सुंदर छान खा सर्व प्रकारचे खाद्य खा, खा कष्ट करून खा घाम गाळून खा कष्ट करून खा घाम गाळून खा घाम गाळून खा, खा आरोग्य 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 ठेवा तुमचे टन टन दन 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 दनदन आरोग्य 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 आरोग्य

नका टेन्शन घेऊ नका अति विचार करू नका वाईट विचार करू नका अहंकार ठेवू, नका कोणाचे पैसे बुडवू नका लालच ठेवू, नका लालच ठेवू नक्का हाऊ ठेऊ तर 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 माणुसकी प्रेम सत्य चांगलपणा ठेवा दन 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 तर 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 मानुसकी प्रेम सत्य चांगुलपणा ठेवा दनदन दन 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 टन टन टनटन टन रहा तुम्ही टनटन टनटन दन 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 टनटन टन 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 टनटन रहा तुम्ही टन टनटन दन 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 नका कर्ज बाजारी होऊ नका दुसऱ्यावर अलोमून राहू नका कर्ज बाजारी होऊ नका दुसऱ्यावर अलोमून राहू नका कोणास फसवू नका हिम्मत धैर्य धीर दिलासा हारू दिलासा हारू ಸಲೋಂವಿ ಸವಿಮಾನಿ رہا ಸಲೋಂವಿ ಸವಿಮಾನಿ رہا ಶಾನ್ಪನ್ ಸಮಜ್ದಾರ್ ಪನ್ ಠೇವಾ ನಕಾ ಕ્રોಧಿತ ಹೋಉ ನಕಾವೇಶನ್ ಕರು तर ठेवा ठेवा शानपण समजदार पण दन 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 तर ठेवा ठेवा शानपण समजदार पण दन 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 टनटन टन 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 टनटन राहा तुम्ही टनटन टनटन दन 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 नका कोणाची निंदा करू नका कोणाची टिंगल करू नका कोणाची टिंगल करू नका कोणाचा विश्वासघात करू नका कोणास फसू नका कोणास लुबाडू नका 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 कोणास फसू नका कोणाची निंदा करू नका कोणाची टिंगल उडवू नका कोणाचा विश्वासघात करू नका कोणाचा विश्वासघात करू नका कोणास फसू नका कोणास लुबाडू मुक हे मंदिर ईश्वर चला चलामुखी गोडी गोडवा ठेऊ चला चलामुखी गोडी गोडवा ठेऊ तर तरस जीवन होईल सुंदर छान मस्त मस्त दन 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 तर जीवन होईल सुंदर छान मस्त मस्त दन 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 टन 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 टनटन तुम्ही दन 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 करा करा दन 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 काम करा दन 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 करा करा दन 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 काम करा दन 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 व्यायाम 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 करा करा दन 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 व्यायाम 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 करा करा दन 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 टन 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 रहा तुम्ही टन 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 राहा तुम्ही टन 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 अशा प्रकारे गाणं होतं आवडल्यास लाइक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू का धन्यवाद